तांदूळ आणि इकडे ठेवले पाणी.
बघा ना.
आता खूपच जास्त कडक उन्हाळा सुरू झाला आहे आणि खूपच भयंकर असं ऊन वाढलं आहे सगळीकडेच.
शिवरायांच्या वाणीने कुठे
आपली एवढी हाल होती तर बिचारा प्राण्यांची, पक्ष्यांची किती हाल होत असेल. आणि पाण्याचा सुद्धा तुटवडा सुरू झाला आहे. आमच्या गावाकडे तर पाणी अक्षरशः आम्हाला 5 ते 6 दिवसानंतर येतं, एवढ्या पाण्याचा तुटवडा सुरू झालेला आहे.
दिसली नाही. कॅप्चर करते.
मग त्यामुळे दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे पक्ष्यांसाठी दाणे आणि पाण्याची सोय करतो.
पक्ष्यांसाठी.
पप्पा दरवर्षी हे करतात आणि इथे तीच तयारी चालू आहे.
पक्ष्यांसाठी बनवताय.
साडींचा जो बॉक्सचा जो पुठ्ठा असतो तो इथे त्यांनी बांधला आहे, त्याच्यामध्ये आता धान्य टाकणार आहे आणि त्यानंतर पाण्याची सुद्धा सोय केली आहे.
बघा इकडं उडता येते.
उन्हाळा लागल्यावर त्यांना पण पाणी प्यायचं असतं ना.
खायचं राहतं.
बाटलीमध्ये पाणी भरून ठेवलं. त्याच्यात काय दाणे टाकायचे ना?
बघा बघा बघा.
आपल्या इथे झाडांवर ना मस्त
एकदा कबूतर पण आले होते ना.
वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत ना.
इथे झाड जास्त आहे ना मम्मा, म्हणून.
मग त्यांना इथं खायला भेटल्यावर लांब इकडे चिमणी.
प्रत्येकाने असं केलं पाहिजे उन्हाळ्यामध्ये.
करतात लोक. आता याच्यात तांदूळ टाकणार बाबा आणि मग पक्षी येतील है ना, खाऊन मग इथे पाणी पितील आणि मग जातील उडून. डबल खायचं असलं तर भूक लागलं त्यांना. मम्मी तांदूळ आणतीये. हे बघा पक्षी अजून तिथेच आहे. बाकीचे पक्षी येत राहत. बघा आणले तांदूळ, आता टाकताय बाबा. वा, बाजरी टाकणार नंतर.
येतील आता तांदूळ खाण्यासाठी पक्षी.
तिथे दाखव. बघा हे पक्षी उडाला.
आता येतील इकडे.
लगेच
तांदूळ आणि इकडे ठेवले पाणी.
पाण्याचं पण ते कोंबड्यांचं आहे ना, एक असं.
छोट्या याच्यात ना ठेवावं लागेल, छोटी वाटी.
नाही नाही, वाटी नाही, इकडं नाही का ते बांधून देतो ना कोंबड्याचं.
हा.
हं?
काय
हे बघ, हे चंदनाचं झाड आहे ना बापा, हे चंदन, इकडे शेवगा.
चंदना मम्मा
प्रत्येकाने उन्हाळ्यामध्ये अशी तरतूद केली पाहिजे पक्ष्यांसाठी पाणी, जे पण छोटंसं भांडं किंवा मडके छोटेसे असले त्यात पाणी ठेवलं पाहिजे. हे बघा झाडावर कशा चिमण्या आहे.
ते इकडे येण्याचं वाट बघताय.
येतील आता, आपण इथून जाऊ मग येतील ते.
चल विरा तिथून उठ बाळा.
पक्ष्यांना पण किती तहान लागते, पण आता पाणीच नाही त्याच्यामुळे.
ते बघ.
येतील ते बरोबर आता. धरे घे, बाबांना दे दे सुतळी.
बांधून ठेवली.
मोठी देऊ का अजून?
मम्मी आता हे करते. आता बाबा इथे पाण्यासाठी हे लावताय पक्ष्यांसाठी. पक्षी येतील आणि त्याच्यातून पाणी पितील. इथे पण पाणी ठेवलं होतं पण पक्षी जास्त खाली यायला नको. ते बाबा लावताय आता.
हे आपल्या कोंबड्यांचं आहे, कोंबड्यांसाठी पाणी ठेवायचं होतं ना.
हो हो, पण कोंबड्या सगळ्या गेल्या म्हणून है ना.
दोन होते ना असे? हे दुसरा.
चांगला होता.
इकडे गाय वाटत. ते बघा तिकडे चिमणी आहे, तुम्हाला दिसणार. हे बघ, हे बघ, हे बघ.
आता इथे येतील पाणी प्यायला.
पण आपण बाजूला तेव्हा
अजून पाणी नसतं रे.
<laughs> बिचारीला.
मी ना याच्यात घर केलंय.
हा,
आपल्या जे अँगल आहे ना वरती त्याच्यात घर केलंय. आणि ती आता इथंच थांब.
पण मज्जा आहे ना मम्मा. वीराचं इथं काय चालू? वीरा, वीरा, हाय कर सगळ्यांना.
मेरा मोबाईल बघ.
<laughs>
दाखव.
पाणी टाकताय.
तिरपं झालं ना? इकडून पडून. बस.
आता लावलंय बाबांनी, पाणी टाकलंय पण ते थोडस. हा बस झालं.
बाबा दरवर्षी जातो. बाबा दरवर्षी पक्ष्यांसाठी दाणे ठेवता, परत असे छोटे छोटे मडके ठेवतात.
तुम्हाला तिथे दिसत असेल, तिथे एक छोटस मडकं ठेवलंय. चला आता पक्षी येतील तोपर्यंत आपण वेट करू.
चला तर मैत्रिणींनो, मस्त अशी इथे पक्ष्यांची सोय केली आणि त्यानंतर संध्याकाळ झालेली आहे आणि मी निघाली आहे माझ्या माहेरी यात्रेसाठी.
चला वीरा घरात, पक्षी नाही येणार मग.
तर आज माझ्या माहेरची यात्रा आहे आणि त्यासाठीच आम्ही सर्वजण निघालोय आणि संध्याकाळची वेळ आहे आणि सुंदर असा सूर्यास्त होतोय, त्याचवेळी आम्ही निघालेलो होतो आणि हा क्षण मला माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर करता आला, तर खूपच छान वाटत होतं हे ते दृश्य. आणि मैत्रिणींनो, ही आहे माझी शाळा, माझं हायस्कूल. इथे माझं 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं आहे. माझी शाळा विरा, माझी शाळा.
तुझी शाळा बारा
एवढं मोठं कॅम्पस आहे बघ. आता आम्ही पोहोचलोय गावामध्ये. तर आम्ही एकदम वेळेवर पोहोचलो, कारण की यात्रेचं जे मेन आकर्षण असतं बारा गाड्या ओढताना बघण्याचं, तर त्याच वेळी आम्ही गावात आलो आहे. आमची गाडी हे बघा गावात आली आणि पुढे सगळे गावकरी निघालेत 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम बघण्यासाठी.
सगळे लोक चालले ना.
सगळे गावकरी जमा होतात खूप. आणि एक जी व्यक्ती असते 12 गाड्या ओढणारी, तर त्या व्यक्तीची गावातून मिरवणूक काढली जाते आणि त्यानंतर ती व्यक्ती 12 गाड्या ओढते. तर हे बघण्यासाठी सर्वजण खूप पूर्ण गाव येतं आणि आम्ही पण एकदम योग्य वेळेत गावात पोहोचलो.
चला, आज आहे आमच्या गावची जत्रा.
माझ्या माहेरची.
वीरा पहिल्यांदाच हे बघतीये.
आणि आपण कुठे आलो बाळा?
संविधाने मागच्या वर्षी बघितलं होतं.
आईकडे आलो ना जत्रेला.
वीरा त्यावेळी खूपच छोटी होती, त्यामुळे तिला खूपच कुतूहल वाटतंय.
तर हे बघा, आता हे सगळेजण चालले ना, तर हे पुढे जाऊन एक नंबरला गाड्या लावल्या बघा.
आणि आता आम्ही पोहोचलोय आणि तुम्ही पण बघा की किती छान असतं. गावाला खरं यात्रेची खूप मज्जा असते, खूप मस्त वाटतं की असे जे रूढी परंपरा आहे या अजून टिकलेल्या आहेत, त्यामुळे अजूनच छान वाटतं.
बघा गाड्या ओढतील, एक जण एक माणूस ओढतो बरं का. आपण बघू ना आता.
हे पण घे.
तुमच्या गावात देखील अशी यात्रा होते का आणि तुमच्या गावात कोणत्या रूढी परंपरा आहेत या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ, इकडे गाड्या लावल्या आपल्या घरासमोर.
भारी.
चला आलो आता आपण घरी. मम्मी आली.
तूच घे.
हे बघ, आता आम्ही घरी आलोय आणि विधाननी काहीतरी आणलंय खाऊ. बापरे, लई मोठा मिठाईचा बॉक्स रे.
कोणी आणलं विधान?
काकाने आणला?
कोण कोण आणलं? का रे?
अरे बापरे, लई जोर लावा लागतो काय.
वीराला पण दे, परीला पण दे,
अरे बाप रे, हळू हळू हळू.
सगळ्या नव्हतं ओपन करायचं विधान.
सगळं नाही ओपन करायचं.
दे दे सगळ्यांना वाटून.
तू पण घे रे.
बर्फी का गई?
हा काय हो?
बरं घे.
घे ना, घे तुला.
त्यातून घेऊ दे ना तिला. घे बरं. तुम्हाला घ्या ना आणून.
छान आहे, मस्त आहे एकदम.
चांगले का?
जत्रेला कोण कोण येणार आहे रे? विधान, तू जत्रेला येणार आहे? हा, आहे येणार आहे का?
हा, मी येणार आहे.
विरा पडशील. चहा मामीला विचार, चहा झाला का?
इथे मस्तपैकी कलिंगड कापलंय आईने. आज आठवडी बाजार होता आणि त्यावेळी मम्मीने कलिंगड घेऊन आली होती आणि मग वीरा, विधान आणि परीसाठी मस्तपैकी कलिंगड कापून दिलं. या तिघांना पण खूप जास्त कलिंगड आवडतं. मग आता इथे मस्तपैकी ते कलिंगडचा आस्वाद घेत आहे आणि कलिंगड खाऊन झाल्यानंतर आम्ही सगळेजण जत्रेसाठी गेलो.
चला आलोय आता आम्ही इथे जत्रेमध्ये. सुशांत मुलांना आधीच घेऊन आलाय पुढे. आता मम्मी आणि मीच आले इकडे.
खूप छोटी जत्रा असते, मोठ्या प्रमाणात नसते, कारण की गावची लोकसंख्याही कमी आहे आणि आमच्या शेजारी जे गाव आहे वडांगळी, तिथे आत्ताच खूप मोठी जत्रा झाली, त्यामुळे आमच्या इथे एवढी मोठी भरत नाही, छोटीशी असते.
पर्यंत बसले बघ. म्हटलं मोठ्या पाळण्यात बसले काय?
2-3 दुकान, काही मुलांचे खेळण्याचे, आता हे जे बघताय तुम्ही, असे 2-3 प्रकारचे दुकानं असतात, पण तरी पण खूप छान मज्जा असते. सगळ्यांना खूप चांगलं वाटतं, खूप मज्जा करतात लहान मुलं. गावकरीसुद्धा येतात. आणि हे जे आहे खंडेराव महाराजांचं मंदिर, यांची ही जत्रा भरते दरवर्षी. गावाला जेवण असतं. आम्ही यावेळी जरा लेट आलो, मागच्या वर्षी लवकर आलो होतो, त्यावेळी जेवणं वगैरे होते. तर ह्यावर्षी पण आता जेवणं वगैरे होऊन गेलेत आणि मग आम्ही आलोय, त्यामुळे त्याचा व्हिडिओ घेता नाही आला.
पाहिलं नाही वाटत.
पण सगळ्या गावाला जेवण असतं, सगळे गावकरी येतात आणि खूप छान उत्साहात ही यात्रा साजरी होते.
ही बघा, ही आहे माझ्या माहेरची जत्रा. खंडेरावाचं मंदिर आहे इथे आणि इथे जत्रा भरते. जा ना वरती, तू जा ना हळूहळू, तिला सांग.
घाबरू नको, ये. आता जाईन बरोबर.
हा, लक्ष दे जा रे भाऊ, पोराला विचित्र राहते.
तिला नाही जात येणार, जाऊ दे. ती वरून खाली नाही येणार. ती वर जाऊन म्हणे मम्मी मला घ्यायला ये. मला माहिती नाही जाणार.
चालली बुवा.
तिच्या मागून जा परी, परी तिच्या मागून जा. घाबर. बघू, आवडलं का तुला? छान आहे ना? फुगा घ्यायचा आहे का?
आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम.
जेवण नाही करायचं?
मला कुल्फी खायची.
हे कितीला आहे हो?
मम्मा. वाव. कोंबडा.
तुला काय घ्यायचं? हे घेते का? हे घे दीदीच्या हातातलं. विरा आली जत्रेतून? काय काय घेतलं? ABCD, ABCD घेतली? दाखव. हे काय बी. आता अभ्यास करायचा बरं का. तू काय घेतलं रे? दाखव.
नाही काय घेतलं, बांगड्या घाल बाई.
विदो, असं खेळायचं.
असं ABCD लावायचं बरं का बाळा, ABCD लावायचं आणि मग ते बोलायचं.
मुसाफिर तू है तू दिल धड़कता.
जेवण केलं पण?
तर आता आम्ही आलो आहे जत्रेवरून आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर मी तुम्हाला सांगते जेवायमध्ये काय आहे. हे आहे भजे, कुरडई, खीर, चपाती आणि डाळ भात.
मस्त बेत बनवला आज या जेवण करायला. चला जेवण करू आता. आज मस्त जत्रेमध्ये मस्त मजा केली मुलांनी, हो ना?
हो.
छोटीशी जत्रा होती पण मस्त होती, गर्दी नाही काही नाही.
हो, मस्त.
चला आता जेवण करतो आणि आजचा व्हिडिओ इथे संपूया.
हो.
Bye, good night.